नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज. रस्त्यासाठी जनतेने केला रस्ता रोको, तपोवन लोणगाव रस्ता तात्काळ करून द्या या मागणीसाठी आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी लोणगाव येथील सर्व ग्रामस्थांनी जालना रोडवर तपोवन पाटी येथे रस्ता रोको केला. यावेळी बऱ्याच पालकांनी सांगितले की आमच्या पाल्यांना लेकरांना शाळेत जाण्यासाठी धोक्याची पातळी ओलांडून लेकरांना जावं लागतं. नाल्याला नदीला पूर येतो आणि एक महिना ते दीड महिना मुलांची शाळा बंद राहते, त्यामुळे मुलांचा शैक्षणिक नुकसान होत आहे. कृपया करून आपण रस्ता बनवून द्यावा अशी कळकळीची विनंती लोणगाव येथील ग्रामस्थांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, ZEE news 24 तास, जालना.
आज आपण रस्त्यासंदर्भात गेले 15 दिवस झाले अर्ज देऊन, कलेक्टर ऑफिसला आणि बांधकाम विभागाला अर्ज देऊन 15 दिवस झाले, पण अधिकारी लोकांना यायच्या हातात काही नसतं. हे सारे आमदार आणि खासदाराचे कामं असतात. हे अधिकारी लोक मधले दुवा असतात फक्त. यायचे काम काय, वरून आलं तर आपल्याला फक्त मोजमाप करणं आणि बांधकाम करून देणं हे आज कर्मचारी आणि अधिकाऱ्याच्या हातात असतं. पण सदरील लोकप्रतिनिधीचं केवळ 6 पंचवर्ष 30 वर्षापासून आमचा रस्ता खडीकरण होईल. आता बरेच लोक म्हणते की तो करून म्हणजे कागदोपत्री केलेला आहे.
आम्ही आता कसं नाही आता हे पेशंट आता इथून समजा आमच्या अशी रस्त्याची हे समजा अवस्था आहे आता ही. आता हे पेशंट आम्ही आता न्यायचं कसं, आता का डोक्यावर न्यायचं का कशावर न्यायचं तुम्ही सांगा आता.
पलटी होईल गाडी, गाडी पलटी होईल.
पलटी पलटी सामान घ्या.
येऊ द्या, येऊ द्या, आता कसं काम.
येऊ दे, येऊ दे.
प्रकारे ही अवस्था
येऊ द्या.
आजही रस्त्याने.
हसू नका.
पेशंटला बघा चांगलं.
जाऊ द्या.
मी विष्णू शालिग्राम बारोकर, ग्रामपंचायत सदस्य, लोणगाव. आमचे गल्ली ते दिल्ली भाजप सरकार आहेत, तरी पण हा रस्त्याची अशी समस्या आहे. जर आमचं सरकार असताना सुद्धा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. आत्ताच आम्ही एका गाडीतून पेशंट काढून दिलेला आहे. त्या पेशंट खूप सिरियस होतं आणि गाडी फसल्यामुळं आम्ही शेतकरी व गावकरी यांना ही गाडी काढून दिली. व तसेच आमचे शालेय समितीचे अध्यक्ष, मी शालेय समिती सदस्य असताना आमचे शाळेतील मुलाला रस्ता नसल्यामुळे एक एक दीड दीड महिना पाणी असल्यामुळे मुलं शाळेत येत नाही. त्याच्यासाठी सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी व आमचा रस्ता करून द्यावा.
माझं नाव धर्मराज सुधाकर कापरे. मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. शिक्षकाकडून वारंवार तक्रारी येतात आमच्याकडे की विद्यार्थी गैरहजर का होतात. तर आम्हाला या कारणामुळं, या रस्त्याच्या कारणामुळं आम्हाला त्यांना दाखवावं लागते की बाबा विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी रस्ता व्यवस्थित उपलब्ध नाही आहे आणि कमरे इतक्या पाण्यामध्ये, गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये रोज आम्हाला शाळेत यावं लागतं आहे. त्याच्यामुळं आमचं एकच <clears throat> शालेय समितीच्या वतीनं तसेच गावकऱ्याच्या वतीनं हा रस्त्याच्या जी मागणी आहे आमची, ही पूर्णपणे लवकरात लवकर सरकारनं मार्गी लावावी.
ताई गावंडे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझी विनंती आहे सरकारला की तात्काळ एवढ्या उन्हामध्ये हे सगळेजण नागरिक इथं उपस्थित आहे, तरी सगळ्यांना विनंती करते मी की यांची जी मागणी आहे ती मागणी शासनाला तात्काळ पूर्ण करावी. तसेच शेतकऱ्यांचा विषय असेल तर शेतकऱ्यांसाठी सगळेजण इथं रोडवर उभे आहे, कारण की आज आपण बघू लागलो दिवाळी अवघ्या 4-5 दिवसावर आलेली आहे आणि सगळेजण वेगवेगळं काही काही घेऊ लागले, पण शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे दुःखाचं वाईट परिस्थिती इथं आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी सगळ्यांना सपोर्ट करून जेवढं शासनाला जेवढं आपल्याला करता येईल या नागरिकांसाठी आपल्याला तेवढं करावंच लागणार आहे. आणि लवकरात लवकर यांचा रस्त्याचा जो मार्ग आहे तो पटकन त्याचा काहीतरी निर्णय घ्यावा आणि इथं स्वतः येऊन पाहणी करावी, माझी अशी इच्छा आहे.
सदरी रस्ता तपोवन ते लोणगाव ग्रामीण 102 हा ग्रामीण रस्ता क्रमांक 2 याची मंजुरीसाठी आपण सदर शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. जशी वरून प्रस्तावाची मान्यता लगेच हा रस्ता आता घेण्यात येईल. त्याकरता निवेदन आम्ही शासनाकडे पाठवलं आहे.
आपल्यासोबत लोणगाव येथील सरपंच पांडुरंग नाना आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. नाना, खालीवर म्हणजे राज्य सरकार तुमचंच आहे, केंद्र सरकार तुमचंच आहे, या ठिकाणी जालना जिल्हा सरकार तुमचंच आहे, बरोबर आहे का नाही?
हो,
या सगळ्या गोष्टी असताना आजही तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय. विशेषतः म्हणजे तुम्ही भाजपचे मतदार आहेत, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे,
एकमुखी भाजपला तुम्ही मतदान केलेलं आहे, आमदार साहेबाला तुम्ही मतदान केलेलं आहे, खासदार साहेबाला तुम्ही मतदान केलेलं आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
तरीसुद्धा तुम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागतंय, रस्ता तुम्हाला मिळत नाही. गेल्या 45 वर्षापासून तुमचं म्हणणं आहे, गेल्या 45 वर्षापासून हा रस्ता मला मिळत नाही आहे, काय सांगाल तुम्ही?
याच्यावर तपोवन आणि शिवार हा ग्रामीण मार्ग 102 हे तपोवन पाठा ते लोणगाव ह्या रस्ता जवळजवळ 45 वर्षापासून पेंडिंग आहे आणि ह्या रस्त्यात अगोदर खडीकरण झालेलं आहे. त्याला खडीकरण होऊन जवळजवळ 60 ते 65 वर्ष झाले असतील. आता हे काही एवढं माझं वय नाही त्या मताप्रमाणे. त्यानंतर ह्या रस्त्याची ना दुरुस्ती झाली ना काही त्याच्यावर शासनानं काही केलेलं आहे. जवळजवळ शेतकऱ्याची मागणी तपोवन आणि शिवार लोणगावातील सर्व शेतकऱ्याची मागणी का हा रस्ता डांबरीकरण व्हावा, त्यासाठी वेळोवेळी आम्ही जे आमदार आणि खासदार आहेत मागवले होते आणि आजी माजी सर्वांना विनंती केलेली गावकऱ्याच्या वतीने, तरी पण त्यांनी काही घेतलेला नाही. पण आता आम्ही मोजमाप करून हा रस्ता लवकरच सुरू करू. जवळजवळ मोजमाप होऊन त्याला जवळजवळ 1 वर्ष झालेलं आहे, तरी पण या रस्त्यावर आतापर्यंत काहीच हालचाल आम्हाला वाटत नाही. म्हणून आम्ही आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025ला या तपोवन पाटीवर सर्व गावकरी तपोवन आणि लोणगाव शिवारातील सर्व शेतकऱ्यांनी बसून चक्कारोक आंदोलन केलेलं आहे. आणि तशी मागणी आम्ही आपले प्रधानमंत्री सडक योजनेचे जेई आपले गोरे सर त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी पण आश्वासन दिलं तर 2 महिन्यापर्यंत आम्ही काहीतरी याची वरील शासनाला कळून हालचाली करू आणि 2 महिन्यात करी सुरुवात करू. 2 महिन्यानंतर जर समजा काही शासनानं या कामावर काही हालचाल केली नाही तर आमचे राजूभाऊ खरात यांनी सर्व सांगितलं आहे की मी गावामध्ये आमरण उपोषण करन, नाहीतर टाकीवर चढून आत्मदहन करन असं आश्वासन दिलं. तर मला आशा आहे की या निवेदनावरून काहीतरी शेतकरी या 2 महिन्यात काहीतरी या रोडविषयी काहीतरी हालचाल करल आणि शेतकऱ्यासाठी हा रस्ता चांगला करून देतील. धन्यवाद.
हे होते लोणगावचे सरपंच. यांनी सांगितलं की जर 2 महिन्याच्या काळानंतर आमच्या गावात रस्ता जर झाला नाही तर राजूभाऊ खरात हे टाकीवर चढून आत्मदहन करतील, याची शासन नोंद घ्यावी.